नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. नवी मुंबईतील कामोठे या शहरामध्ये आपण गणेश उत्सवांच्या मंडळांना भेट देत आहोत आणि कामोठ्यातील सेक्टर 36मधील श्री अष्टविनायक मित्र मंडळ म्हणजेच किंग ऑफ कामोठे असं हे मंडळ आहे. आपण या मंडळाबद्दल जाणून घेऊयात. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं?
माझे नाव निलेश पाटील. हे आमचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रिकी बोहोत, हे आमचे बाटला साहेब, हे पण संस्थापक अध्यक्ष आहेत.
आपल्या मंडळाबद्दल आमच्या दर्शकांना काय सांगाल? कशा पद्धतीने आपण 10 दिवस हा गणेशोत्सव साजरा करतात?
गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि येणाऱ्या सर्व गणेश भक्तांच्या आशीर्वादाने आमच्या मंडळाला आज 12 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 2013मध्ये आम्ही मंडळाची स्थापना केली होती. दिवसेंदिवस गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आणि गणेश भक्तांच्या आशीर्वादाने आणि आपल्यासारख्या सामाजिक लोकांचा पाठिंबा यातून आमच्या मंडळाची दिवसेंदिवस प्रगती होत आहे. आमच्या मंडळाचे रिकी बोहोत, शिवाय आमचे बाटला, शिवाय अण्णा करून आमचे आहेत बंटी जगताप, शैलेश जगताप यांच्या माध्यमातून आम्ही दिवसेंदिवस आमचा मंडळाचा गणपती अजून जास्तीत जास्त किती जोरात साजरा करू उत्सव आणि आपल्या समाजामध्ये किती समाजोपयोगी कामं त्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या माध्यमातून करता येतील त्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये आम्ही सामाजिक उपक्रम म्हणून आरोग्य शिबिर, ब्लड कॅम्प असं काही ना काहीतरी आम्ही करत असतो. शिवाय दरवर्षी आमचा एक साधारण 1000-1500 लोकांचा महाभंडारा होतो आणि तो आम्ही अजून वाढवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत.
किती वर्ष झालं आपल्या मंडळाला?
एक साधारण आमचं 13वं वर्ष आहे.
मूर्ती जर पाहिली तर अतिशय मनमोहक अशी आकर्षक मूर्ती आहे. काय वैशिष्ट्य आहे या मूर्तीमध्ये?
आमच्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे, सर्वात कामोठ्यामधील आणि कामोठ्यामध्ये असं रायगड जिल्ह्यातील आमच्या सर्वात उंच मूर्तीचा आणि सर्वात जास्तीत जास्त हे सुबक आकर्षक मूर्ती देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्या मंडळांना पोलीस आयुक्तालयाची भेट झाली असेल तर कशा पद्धतीने सर्वेक्षण होतं आणि पुरस्कार दिले जातात, तर आपणही त्या पुरस्कारामध्ये सहभागी होता का?
हो हो, नक्कीच. आणि त्यांच्याकडनं पण आम्हाला सहकार्य अतिशय चांगलं होतं. Maharashtra police, Kamothe police station, Panvel महानगरपालिका तसेच तत्सम आमदार साहेब यांचे सगळ्यांचे आम्ही अतिशय आभारी आहोत की त्यांच्याकडनं आम्हाला जे काही सहकार्य होतं त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
तरुणांना तसेच कामोठेवासियांना काय संदेश द्याल मंडळाच्या माध्यमातून?
तरुणांना आणि समस्त जे नागरिक आहेत, ज्यांचा आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा दिवसेंदिवस लाभतोय, त्यांना सगळ्यांना आम्ही असंच आम्हाला सहकार्य करा. शिवाय आमचे हितचिंतक, आमचे देणगीदार, आमचे मंडळाचे जे कोणी प्रमुख सल्लागार आहेत, त्या सगळ्यांना आम्ही एवढंच सांगू की आम्हाला बाप्पाचा पण आशीर्वाद आहे, तसाच तुमचा पण आशीर्वाद राहू द्या आणि आमचं हे मंडळ 100व्या वर्षात प्रगती करू दे, अशी आम्ही आपणा सगळ्यांकडे प्रार्थना करतो.
पर्यावरणाची कशी काळजी घेतली जाते? मिरवणूक असेल किंवा इतर काही तुमचे कार्यक्रम असतील, याच्या माध्यमात पर्यावरणाची कशी काळजी घेता आपण?
ह्याच्यामध्ये मिरवणुकीच्या वेळेला साधारण आम्ही पारंपरिक वाद्यावरती जास्तीत जास्त जोर देतो आणि त्याच्यानंतर ह्याच्यातून समजा फटाके किंवा गुलाल वगैरे अशा गोष्टी आम्ही न वापरणे याच्यावरती जास्तीत जास्त आमचं जोर असतो आणि आम्ही प्रयत्न करत असतो.
धन्यवाद. हे होतं कामोठ्यातील किंग ऑफ कामोठे श्री अष्टविनायक मंडळ आणि अतिशय सुंदर असं हे मंडळ अनेक वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करत आहे.